नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि फॉर्म भरता वेळेस जर तुमच्याकडून काही चुकी झाली असेल फॉर्म भरता वेळेस किंवा डॉक्युमेंट अपलोड करता वेळेस, तर त्यासाठी तुम्हाला फॉर्म दुरुस्त कसा करायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करायचे आहे आणि सर्च बारमध्ये नारी शक्ती ती ॲप दूत असे टाका. नारी शक्ती असे टाकले तरी तुमच्यासमोर हा लोगो असणारा ॲप दिसेल. तर या ॲपला आता अपडेट आले आहे, तर अपडेट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला हा ॲप अपडेट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आता फॉर्म दुरुस्तीसाठी एडिट हा ऑप्शन देण्यात आला आहे. त्यामुळे तुमच्या नावामध्ये जर काही चुकी झाली असेल तर नावामध्ये बदल, तसेच तुमच्या बँक डिटेल्समध्ये काही चुकी झाली असेल तर बँक डिटेल्समध्ये सुद्धा तुम्ही बदल करू शकता. तसेच तुमचे डॉक्युमेंट एखादे चुकीचे अपलोड झाले असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दुसरे डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करू शकता. मित्रांनो, हा ॲप स्क्रीन रेकॉर्डसाठी परमिशन देत नसल्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये ब्लॅक स्क्रीन झाली आहे, परंतु त्यामध्ये संपूर्ण माहिती सांगण्यात आली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ओपन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला होता फॉर्म भरतावेळी तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्या आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी सेंड केला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये तुम्ही अगोदर जे अर्ज केले होते तर केलेले अर्ज या ऑप्शनमध्ये जा. केलेले अर्ज या ऑप्शनमध्ये आल्यानंतर तुम्ही जेवढे जे काही अर्ज केले आहे ते तुम्हाला इथे दिसून येईल. तर तुम्हाला ज्या जो अर्ज तुमच्याकडून चुकला आहे म्हणजे <clears throat> चुकीचा झाला आहे त्या अर्जावरती क्लिक करा. त्या अर्जावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडून इथे काय चुकी झाली आहे ते तुम्ही ते बघू शकता. कागदपत्रामध्ये काही चुकीचे दुसरे डॉक्युमेंट जर तुमच्याकडून अपलोड झाले असेल ते तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला जर यामध्ये करायचे असेल तर वरती तुम्हाला कोपऱ्यामध्ये एडिट हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर एडिट या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून करून सनी एडिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल असे इथे सांगण्यात आलं आहे. तर तुम्ही ते तुमच्या अर्जामध्ये काय चुकी झाली आहे हे तुम्ही ते दुरुस्त करून घ्या. त्यानंतर चुकी दुरुस्त झाल्यानंतर खाली जसं आपण इथे तुम्ही डॉक्युमेंटसुद्धा चेंज करून घेऊ शकता आणि त्यानंतर I accept या ऑप्शनवर क्लिक करून स्वीकारा या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर स्वीकारा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर माहिती अपडेट करा या ऑप्शनवर क्लिक करा. तुमचा फॉर्म पूर्ण तुम्ही दुरुस्त केल्यानंतर माहिती अपडेट करा या ऑप्शनवर क्लिक करा आणि लगेच तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी टाकून तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर गरजू महिलांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.